ऐंशी डिग्रीच्या थरारक पायऱ्या असलेला कलावंतीण दुर्ग. कलावंतीण दुर्ग हे महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील प्रबळगड किल्ल्याजवळ पश्चिम घाटात दोन हजार दोनशे पन्नास फूट उंच शिखर आहे.
ज्यांना एक्सपिरियन्स नसेल त्यांनी कदाचित कधीच नका येऊ या इकडे.
चला तर अनुभवूयात कलावंतीण दुर्ग ह्या व्हिडिओच्या माध्यमातून.
हॅलो एव्हरीवन, कसं सर्व मस्त मजेत ना? तर मी अमित भावे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Bhatkanti Bhave. तर मित्रांनो, आज आलोय आपण कलावंतीण फोर्ट करायला आणि आज थर्सडे आहे. आज मी थर्सडे किंवा असं वीकडेज बघून आलो आहे because वीकेंडला एवढी गर्दी होते अक्षरशः की पाय ठेवायलाही जागा नाही होते. सो त्यासाठी मी वीकडेज बघून आलो आहे आणि जस्ट गाडी पार्किंगला लावले. आज बाईक घेऊन आलो मी इकडे आणि माझ्यासोबत प्रणय. आम्ही दोघांनी हा ट्रेक करायचा आज निर्णय घेतला आहे, तर जाऊयात. तर मित्रांनो, मस्त पावसाचं वातावरण आहे, बट पाऊस नाही म्हणून गरम व्हायला लागलं खूप आणि क्षणातच असं वातावरण एकदम चेंज होत आहे. थोडा वेळापूर्वी थोडंसं एकदम हलकंसं पाऊस पडत होतं, तर असं वाटत होतं की पाऊस पडणार, पण लगेच चेंज झाला, <laughs> पाऊस बंद, ऊन झाला आणि आता लगेच वापस तसं वातावरण झालं एकदम ढगाळ. हा मागे बघा व्ह्यू फोर्टच्या इथे एकदम असं फॉगी झालंय मस्त मध्ये. मित्रांनो, असेच थोडं मध्ये मध्ये असे स्टॉल आहेत छोटे छोटे इथे, जसं लास्ट ब्लॉगमध्ये पण मी दाखवलं, स्टॉल आहेत छोटे छोटे, चाय वगैरे सर्व, मॅगी वगैरे, इथे काही पाण्याचे बॉटल वगैरे सर्व भेटतात, तर तुम्ही इथून बाय करू शकता. आणि इथं बार्गेनिंग नका करू मित्रांनो, because हे लोक खूप खालना असे वरती आणतात, तर त्यांच्या मेहनतीचा पण पैसा असतो. सो काही लागेल तर इथून घेऊ शकता तुम्ही. तर मित्रांनो, मस्त दहा मिनटंच झालं ट्रेकला सुरुवात करून आणि मस्त घाम निघायला लागलाय because ऊन नाहीच आहे पण पाऊसही नाही आहे, म्हणून हवाही नाही, हवा नाही आहे थोडी पण, म्हणून खूप गरम व्हायला लागलं आहे. अक्षरशः पूर्ण बॉडीमधून पाणी निघायला लागलं इथं. खूप पाऊस आला पाहिजे, नाही तर हवा आली पाहिजे, पाऊस नसेल तरी पण. मस्त हिरवगार वातावरण आहे पण हवा थोडी देखील नाही म्हणून खूप गरम होत आहे. जात राहूयात.
मस्त एका पॉईंटला आलो आहे आता आणि इथे आता थोडासा ब्रेक घेतला एक छोटासा, because गरम खूप होतं आणि इथं खूप मस्त हवा लागली, आता चालू आहे हवा थोडं एकदम मस्त, पूर्ण थकान असे एकदम गायब झाले हवेमुळे. खूप छान हवा लागते इथे, मस्त वाटतं इथे. आणि बाजूचा व्ह्यू इथून दिसणार आहे एकदम. आता समोरच्या खालच्या ज्या बिल्डिंग आता आपण आलो त्या बघितल्या, एवढे एवढेशा दिसायला लागल्या तिथून. अजून आपण टॉपला पण नाही पोहोचलेत, <laughs> तिथूनच एवढं दिसतंय मस्त मध्ये, छान वाटतंय. आता थोडंसंच राहिले अजून, आता आपण प्रबल माचीला पोहोचू थोड्या वेळातच. प्रबल माचीपासून मग वापस कलावंतीन बघूयात आज. तर मस्त इथून असं खालने आलोत आपण आणि इथे एक छोटेसे असं हे शॉप आहे, असं दुकान आहे छोटंसं. आणि इथे समोरच पाळणे आहेत, मस्त थोडं पाळणा खेळूयात, <laughs> आराम करूयात, थोडंसं निंबू पाणी वगैरे पिऊयात आणि मग पुढे जाऊयात. तर मस्त निंबू पाणी पियालो, काकडी वगैरे खाल्ली आणि आता पुन्हा सुरुवात केली ट्रेकला. असं मध्ये मध्ये छोटे छोटे दुकान आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला सर्व अवेलेबल भेटणार, निंबू पाणी वगैरे, मॅगी वगैरे पण भेटते, जर बनवून देतात ते लोक, जर तुम्हाला हवी असेल तर. मस्त वाटलं एकदम. निंबू पाणी थंड नव्हतं बट थोडं एनर्जी आली आमची, गेलेली एनर्जी पुन्हा आली. भारी एकदम हवा सुटले मित्रांनो, खूप मस्त वाटतं आता हवेमध्ये पूर्ण थकान असं गेले एकदम दूर झाले आता, मस्त वाटतं एकदम. तर मित्रांनो आता मारुतरायाची मूर्ती लागली इथे डोंगर दगडात कोरलेली आणि इथूनच आता सरळ सरळ वरती चाललेत, थोड्याशा पायऱ्या लागल्यात अशा आणि आता पुढे प्रबलमाची येईल थोड्याच वेळात. मित्रांनो आता प्रबलमाचीला पोहोचले मी आणि तिकडे थोडंसं वॉटरफॉलसारखं पाणी होतं, तिकडे तोंड वगैरे धुतलं आणि माझ्या मागं व्ह्यू बघा मित्रांनो, एकदम कडक व्ह्यू आहे आणि एकदम मस्त वाटतंय. फॉग असे धावत आहेत समोरून. तर बघूयात थोडंसं एक टाइमलॅप्स बघूयात आणि पुढे निघूयात.
तर मित्रांनो, आता गावाजवळ पोचलेत आणि इथून आता दोन रूट आहेत. माझ्या जर मी असं उभं राहिलो तर माझ्या लेफ्ट साईडला कलावंतीनला जाण्यासाठी आहे आणि या साईडला म्हणजे राईट साईडला प्रबलगडसाठी जाण्यासाठी आहे. तर आपण कलावंतीनकडे जाणार आहेत, तर इथून लेफ्ट मारायचं आहे. मित्रांनो, ठिकठिकाणी असे काही कचराचे रॅकेट लावलेत त्या लोकांनी मस्तमध्ये. तर तुम्ही कचरा ह्याच्यातच टाका, रस्त्यावरती कुठेही कचरा टाकू नका, जेणेकरून आपले गडकिल्ले एकदम स्वच्छ राहतील. कारण की आपलेच गडकिल्ले आहेत, आपणच काळजी घेतली पाहिजे. तर सरळ सरळ जायचं आहे पुढे. मित्रांनो, मस्त पाऊस होता, थोडासा पाऊस पडला पण पूर्ण भिजून गेला. आता मजा आली, थोडं थंड थंड वातावरण झालेलं आता पाऊस पडला तर. तर आता रेनकोट पुन्हा काढावा लागेल. खूप साऱ्या ठिकाणी असे दिशा बोर्ड लावलेत, कलावंतींकडे जाण्याचा असा मार्ग, असे बोर्ड लावलेत छोटे छोटेसे, म्हणजे जेणेकरून भटकणार नाही. Because water असे पाण्याच्या प्रवाहामुळे खूप सारे असे रूट तयार झालेत. मस्त पाऊस पडलेला, मस्त वाटलं एकदम, वातावरण एकदम कडक झालं इकडे. इकडून जायचं आहे आता आपल्याला वर. माझ्याबरोबर प्रणय एकदम मस्त एन्जॉय करतोय. <laughs> प्रणय, मजा येते की नाही? मस्त आहे. तर माझ्या मागे ही गुफा आहे, ही कलावंतींच्या इथं गुफा लागते. लास्ट ब्लॉगमध्ये बघितलाच असेल तुम्ही ही गुफा. तिथून आता आता आतमध्ये नाही जाणार because आता पावसाचं टायमिंग आहे, काही जनावर वगैरे आतमध्ये बसलेलं असू शकतं तर सांगता येत नाही. ही गुफा आहे मस्त मध्ये. इथून असं पुढून थोडंसं लेफ्ट आहे थोडंसं, हां, आणि इथून समोर तिकडे वरती जायचं आपल्याला.
मोठी खोली आहे.
थोडंसं झालं कलावंतीन पोहोचत आलो मित्रांनो, आता ऑलमोस्ट पोहोचत आलो एकदम. आता बेसला आपण असं आता एक शॉप लागेल इथं आणि इथून वरती पायऱ्या दिसतात, इथून थोडं थोडं छोट्या छोट्या पायऱ्या दिसतात वरती जातात. आणि नेहमीप्रमाणे आपला साथीदार आपल्या सोबत असतो ट्रेकला, प्रत्येक असं ट्रेकला एक साथीदार भेटतात आपल्याला कुठे ना कुठे. त्यांना कधी मारू नका मित्रांनो, तर because ते चांगले असतात, आप नेहमी सोबत असावेत असं एक तरी. चला समोरच प्रबलगड आहे मस्त मध्ये एकदम, आणि फॉग एकदम मित्रांनो, फॉगी एकदम व्ह्यू मस्त वाटतंय. आणि प्रणय वरती चाललाय तिकडे समोरच, आणि आपण कलावंतीनला आहेत. आता इथून पायऱ्या चालू झाल्यात मित्रांनो. या असे बोलतात एकदम डेंजरस पायऱ्या आहेत, पण मी खूप वेळा आलोय, मला एवढं काय वाटलं नाहीये. आता हा पावसाचा एक्सपिरियन्स आहे खूप मस्त, एकदम भिजतात पायऱ्या आता इकडून गिलगिलीत झाल्यात जरासे. हा असे इकडे एकदम हिरवं हिरवं झालंय पायऱ्यांवरनं. आणि इकडे प्रणय आपला बाजूला एकदम फॉग फॉग दिसतोय ते त्या साईडने. चला आता वरती जाऊयात, बघूयात. हेच ते पायऱ्या आहेत, एकदम खतरनाक आहे. ज्यांना एक्सपिरियन्स नसेल त्यांनी कदाचित कधीच नका येऊ या इकडे, पावसात तर नकाच येऊ, because थोडंसं स्टार्टिंग प्रवास एकदम जास्त अवघड आहे थोडासा, बाकी इझी आहे.
तर मित्रांनो, ह्याच त्या ऐंशी डिग्रीच्या पायऱ्या ज्यांच्यामुळे कलावंतीण दुर्ग खूप प्रसिद्ध आहे. या पायऱ्या खूप थरारक आहेत. कलावंतीण आपल्या सभोवतालच्या पर्वतांचे उत्कृष्ट दृश्य प्रदान करते. कलावंतीणच्या माथ्यावर पोहोचल्यावर संपूर्ण माथेरान पर्वतरांग दिसते. चंदेरी किल्ला, नाखिंड कड, पेफ किल्ला, कर्नाळा किल्ला आणि मलंगगड यांचे उत्कृष्ट दृश्य पाहता येते. कलावंतीण दुर्गच्या समोरच प्रबळगड किल्ला आहे.
तर मित्रांनो ऑलमोस्ट वरती पोहोचलो आता, मागेच कलावंतीनचा लास्ट पॅच आहे आपला. आणि आजूबाजूला प्रबळगड आहे समोर, आणि तिकडे छोटे छोटे वॉटरफॉल दिसतात. त्या साईडला माथेरान आहे मस्त मध्ये एकदम. बाजूचा व्ह्यू बघा मित्रांनो, ऑलमोस्ट वरती पोहोचलोय. फुल हवा आहे इकडे, खूप हवा आहे. जाऊया. हा हवा आहे आता, मस्त झाले आता. पाऊस पण आहे थोडा थोडा हलका हलका, जोरात बोलावं लागतंय because हवाचा खूप फोर्स आहे. तर महा महाराजांची मूर्ती मित्रांनो, दर्शन घेऊयात महाराजांचा आता थोडासा, आणि मग परतीचा परतीसाठी निघूयात लवकरच.
तर मित्रांनो, मस्त एकदम दर्शन झालं महाराजांचं, दर्शन वगैरे घेतलं आणि आता वातावरण एकदम चेंज होत चाललंय, एकदम फॉगी फॉगी झालं, समोरचं काहीच वातावरण दिसत नाहीये, थोडंही पुढचं काय दिसत नाही, एवढं ढगाळ एकदम फॉग झालेत. आता प्रणय खाली उतरायला सुरुवात करतोय, आता आपण वगैरे घालून तर आता बघूयात परतीच्या दिशेने निघूयात, because प्रणयला वापस नाईट शिफ्टला जॉबला जायचं आहे. तर निघूयात आता फटाफट खाली जाऊयात. तर मित्रांनो, ऑलमोस्ट पाच वाजले आता आणि आता आपण खाली आलोय. आपण खाली उतरायला चार वाजता चालू केलेलं, आता पाचला दहा कमी आहेत. ऑलमोस्ट फिफ्टी मिनिट्स लागले आपल्याला खाली उतरायला, because मध्ये आपण थांबलेलो, थोडासा पाऊस अचानक आला, आपण रेनकोट बाहेर नव्हता काढला म्हणून. मजा आली, खूप ॲडव्हेंचरस ट्रेक होता हा. पावसाचा आनंद घ्यायचा होता मला, कलावंतीन पावसात बघायचं होतं, ते पण झालं ह्या ब्लॉगमध्ये केला. तर जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ इथपर्यंत आवडला असेल तर लाईक नक्की करा. तुम्ही नवीन असाल माझ्या यूट्यूब चॅनलवरती सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि माझ्या इंस्टाग्राम I डीलाही फॉलो करा. माझा इंस्टाग्राम I D आहे अमित भावे झिरो एट. तर लवकर पुन्हा अशाच ॲडव्हेंचरस ट्रेकमध्ये भेटत राहूयात मित्रांनो. आणि आता आपण मोटो व्लॉगिंग पण चालू करूयात, तर मोटो व्लॉगिंग पण मध्ये पण भेटूयात. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात अशाच ॲडव्हेंचरस ट्रेकमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय मित्रांनो, भेटूयात लवकरच.